नमस्कार मित्रांनो, मी रोहित. महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार योजनेतर्फे गृहसंच वाटप अर्ज सुरू झालेला होता मित्रांनो, पण काही कारणास्तव आता तो अर्ज बंद करण्यात आलेला आहे. त्याची साईट बंद करण्यात आलेली आहे मित्रांनो. याचे कारण असे असू शकते की साईट खूप हँग चालत होती. एकाच कुटुंबातील दोन पात्र लाभार्थ्यांना मोफत भांडी वाटपाचा लाभ मिळत होता. शासनाच्या नियमानुसार फक्त एका कुटुंबात एकच गृहसंच चा लाभ होता, परंतु काही साईटमध्ये प्रॉब्लेम आल्यामुळे एका कुटुंबातील दोन व्यक्ती लाभ घेत होते आणि तसेच साईट खूप स्लो चालत होती. कोणत्या कोणत्या जिल्ह्यात तर ऑनलाईनमधील शिबिरचं ऑप्शन सिलेक्ट नव्हतं होत, त्या ठिकाणी शिबिरचे केंद्र उपलब्ध होत नव्हते. आणि तसेच उदाहरणार्थ एका शिबिर केंद्रावर समजा 40 अर्ज लाभ घेण्यासाठी येत असेल तर त्या ठिकाणी 200-250 एका दिवसाला सिलेक्ट होत होतं, त्यामुळे साईट बंद करण्यात आली असू शकते मित्रांनो. किंवा असं पण होऊ शकतो मित्रांनो की पहिला लॉट झाला होता त्यावेळेस साईट बंद करण्यात आली होती आणि आता पुन्हा दुसरा लॉट सुरू झाला होता. दुसरा लॉट सुरू झाल्यानंतर तो लॉट पूर्ण झाल्याशिवाय साईट ओपन होणार नाही असं पण होऊ शकतो मित्रांनो. काही चिंता करू नका, साईट काही दिवसांनी पुन्हा चालू होणार आहे. तारीख तर निश्चित झाली नाही मित्रांनो. तसंच काही नवनवीन अपडेट असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम मिळेल मित्रांनो. त्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वप्रथम अपडेट तुम्हाला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.